जय महाराष्ट्र. मी एस के चांद आपले टी व्ही नाईन माझा न्यूजमध्ये स्वागत करीत आहे. बघूया आजचे विशेष बातमीपत्र.
ढाणकीच्या आकाश दिलीप मिटकरे यांची अडीच तोळा सोन्याचे ब्रॅसलेट हरवले होते. ते एका गरीब खेड्या गावात जाऊन चैन पोतमणी विकणारी मसनजोगी समाजाची निर्मलाबाई साईनाथ इरेवाड झोपडपट्टीत मेलेला सापडली होती. त्या महिलेने त्यांच्या ओळखीचे पत्रकार संजय सल्लेवाड यांना माहिती दिली. त्या पत्रकारांच्या मार्फत बिटरगाव पोलीस स्टेशन ठाणेदार कैलास भगत यांना संपर्क करून अडीच तोळा सोन्याचे ब्रासलेट आकाश दिलीप मिटकरे यांना परत केले आहे. निर्मलाबाई यांच्या प्रामाणिकपणे सर्वत्र कौतुक होत असून त्यांच्या प्रामाणिकाबद्दल मिटरगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार कैलास भगत आणि संपूर्ण पोलीस स्टाफ यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान केला आहे.
आम्ही आज पोलिसांना सर्वांच्या स्टाफच्या वतीनं त्यांचं अ, पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं आहे आणि माझं आव्हान आहे की यांचा एक आदर्श समाजात घेतला पाहिजे. अशा प्रकारे प्रामाणिकपणा लोक पडला. आमच्या पोलीस दलाच्या वतीने आम्ही त्यांचा सत्कार करणार आहे मोठ्या प्रमाणात. समाजसेवी लोकांनाही आपण यांना हे केलं पाहिजे. अशा लोकांचा आदर्श लोकांनी ठेवून अ, दुसऱ्यांच्या वस्तूवर आपला हक्क सांगू नये. एक आदर्श मत मध्यमंत उदाहरण आहे. बोलायला अ, जातं, पण ती कृतीतून करणं खूप कठीण आहे. आजकाल शंभरची नोट केली तरी नीतिमत्ता माणसाची बदलते. दोन लाखाचं सोनं बघून या ताईंना दिलेलं आहे. हे एक मूर्तिमंत उदाहरण आहे. त्यांच्या सचोटीचं, त्यांच्यातील अ, संस्काराचं एक अत्युत्तम उदाहरण आहे त्यांच्या, ते त्यांनी आपल्यासमोर प्रदर्शित केलेलं आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो.